आणि वळतोय पावसासंदर्भातल्या बातम्यांवर. मुंबई पुण्यात जोरदार पाऊस बरसलेला आहे. पस्तीस वर्षांनंतर मे महिन्यात पाऊस झालाय. काही दिवसात संपूर्ण महाराष्ट्र गाठेल, हवामान शास्त्रज्ञ एस डी सानप यांनी माहिती दिली आहे.
सध्या राज्यभरात पावसाने धुमाकूळ घातलेला आहे. वेळेआधीच मान्सून जो आहे तो महाराष्ट्रामध्ये दाखल झालेला आहे. आपण परिस्थिती पाहतोय, हवामान विभागामध्ये आपण आत्ता आहोत आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी जे आहे ते असं ढगाळ वातावरण पाहायला मिळतंय आणि मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस जो आहे तो देखील पाहायला मिळतोय. आपल्यासोबत हवामान विभाग तज्ज्ञ एस डी सानप आहेत. सर, काय नेमकं हे दृश्यातून दिसतंय? सध्या महाराष्ट्राची परिस्थिती काय आहे, पावसाचा काय अंदाज आहे,
ओके, एक कमी दाबाचं क्षेत्र मराठवाडा आणि ॲडजॉईनिंग एरियामध्ये आता आहे आणि त्यामुळे त्याच त्याचबरोबर महाराष्ट्र आपले जे मान्सूनचे वारे आहेत ते सुद्धा सक्रिय झालेले आहेत आणि आज मान्सून हा मुंबईत मुंबईसह पुण्यातसुद्धा दाखल झालेला आपल्याला दिसून येतो आहे आणि त्यामुळे मुंबई आपण इथे बघू शकता की मुंबईचा जो असा ब्राईट स्पॉट दिसत आहे तिथे त्याचा अर्थ आहे की स्ट्रॉंग क्लाउड्स आपल्याला त्या ठिकाणी दिस दिसत आहेत आणि त्यामुळे मुंबईमध्ये मुसळधार पाऊससुद्धा आपल्याला बघायला मिळतो.
काय कारणं सर वाटत आहेत कमी वेळामध्ये जास्त पाऊस जो आहे तो पडताना पाहायला मिळतो?
जसं मी सांगितलं की मान्सूनचे वारे सक्रिय झालेले आहेत आणि कमी दाबाचं क्षेत्र मध्य महाराष्ट्र काल मध्य महाराष्ट्रावर होतं आणि ॲडजॉईनिंग मराठवाडा या रिजनवर होतं आणि त्यामुळे लोकलाइज इफेक्टने सुद्धा काही ठिकाणी जास्त आणि काही ठिकाणी कमी कमी पाऊस आपल्याला पडताना दिसून येतो.
खूप खूप धन्यवाद. तर आपण पाहतोय की ही सगळी परिस्थिती जी आहे ते आपल्याला स्क्रीनवरती पाहायला मिळते. सगळीकडे ढगाळ दिसतंय आणि मुंबईला जो आहे तो या ठिकाणी त्यांनी जसं दाखवलं की मोठ्या प्रमाणामध्ये ढग जे आहेत ते दिसत आहेत. त्याचा अर्थ मुंबईमध्ये पुढचे काही तास जो आहे तो असाच प्रकारचा पाऊस सुरू राहू शकतो. अशा प्रकारची माहिती जी आहे ती हवामान विभागाकडून देण्यात आलेली आहे आणि सध्याच्या घडीला सगळी यंत्रणा जी आहे ती या पावसाच्यासाठी कामाला लागलेली आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.